तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण एक एक विषय घेत असतो की ज्या विषयामुळे आपले आपल्याला नैराश्य न येता आपण त्याच्यातून पॉझिटिव्ह हे म्हणजे पॉझिटिव्ह ऊर्जा घेऊन पुन्हा त्या मार्गाला जाण्याचा आपण धाडस करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून तुम्हाला अशा काही कोणाची कहाणी सांगण्यात येते की ज्या कहाणी कहाणी सांगितल्यावर तुम्हाला त्याच्यापासून पॉझिटिव्हिटी निर्माण होईल आणि पुढे शिकण्याची इच्छा निर्माण होईल आणि पुढे हिंमत न हारता पुढे जाण्याची होईल. म्हणून हिंमत न हारना, कोशिश करने वालों की हार नहीं, लहरों से
हार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती.
हां, म्हणून आपण प्रयत्न करत राहता, आपण पुढे जात असतो. तर अशी एक एका मुलीची कहाणी की जे बेथनी हॅमिल्टन, एका अमेरिकेची मुलगी आहे, तिचं नाव आहे Bethany Hamilton.
Bethany Hamilton.
ती तेरा वर्षाची होती. तिला छंद होता कशाचा? सर्फिंग करण्याचा. सर्फिंग म्हणजे काय? समुद्राच्या लाटावर एका लाकडी फळीच्या माध्यमातून त्या लाटा फळावर चालणे, जे सर्फिंग करणे, तर ते करण्याचा तिला छंद होता. ती तेरा वर्षाची असताना लहानपणापासून करत होती, पण ते तेरा वर्षाचे असताना करत असताना अचानक शार्क मासा आला समुद्रातला, चौदा फुटाचा मासा तो आला आणि तिचा एक हात कापून घेऊन म्हणजे घेऊन गेला. तिला एकदम अचानक वाटलं का एका क्षणामध्ये हात चालला गेला तिचा, म्हणजे एका हाताने राहिली तरी एवढी हिंमत हे करून ती सर्फिंग करत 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 त्या समुद्राच्या काठावर आली आणि मग तिनं दवाखान्यात जाऊन तिला ट्रीटमेंट घेतलं आणि त्याच्यानंतर तिनं तो सर्फिंग गेम खेळणं सोडलं नाही. दुसरं राहिलं असतं तर आपण सोडून दिलं असतं. आपण एखादं संकट आपल्यावर आलं तर आपण पुन्हा नव्यानं त्याला हे काय म्हणते त्याला हे त्याला विरोध म्हणजे त्याला आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करत हार मानतो आणि जागीच आपण थांबून जातो. तर असा हार न मानता ती पुन्हा पुढे जाण्याचा प्रयत्न केला आणि ती आता नावारूपाने चांगल्या पडता पद्धतीने करते. स्वतःला तिने अपंग समजून नाही घेतलं, संकटावर मात केलं आणि पुढे पुढे चालून राहिली. आज एका हातानं करते सर्फिंग, परंतु सगळ्यात उत्तम करते. तर अशा प्रकारे तिने आपली जिद्द ठेवली, हिंमत ठेवली. तसं तुम्हा मला याच्यातून हा बोध घ्यायचा आहे की आपल्यावर कितीही संकट आले, आपण किती एक वेळा परीक्षेत नापास झालो म्हणून जीवन संपलं का? नाही. काहून परीक्षेत नापास झालो त्याचं कारण शोधायचं आणि शोधलेलं कारण शोधून आपण पुढ-, पुढच्या वेळेस आणखी चांगलं पास होऊ असं आपण ठरवायचं असतं आणि पुढे पुढे चालायचं असते. जीवनात अपयश येत असतात. म्हणून हे अमेरिकेची बेथनी हॅमिल्टन ही मुलगी जे, अ, स-, सर्फिंग करत असताना तिचा हात गेला तरी तिने हिंमत नाही हारली आणि पुन्हा आणखी ती नव्यानं तयार खेळायला तयार झाली. तर अशा ह्या धाडस मुलीचं आपण, अ, काय केलं पाहिजे, आपण तिचं काय तिचे तिचं जे जे काही तिच्या अंगात जे गुण आहे ते आपण स्वीकारले पाहिजे. तसं आपण बी आपल्या जीवनामध्ये पुढे गेलं पाहिजे. म्हणून कुठलीही गोष्ट आपल्या थोडं संकट आला तर मागं हट-, हटलं पाहिजे की आपण नाही, आपण हिंमत ठेवून पुढे जायला पाहिजे. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. जय गुरु.